सर, ही सुद्धा एक अतिशय महत्वाची जागा आहे, कारण सर या जागेला राज दरबार असं म्हणलं म्हणजे त्या काळातलं हे किंग कोर्ट. सर, या राजांच्या दरबारात आपण जे सिंहासन पाहतोय सर, हे सिंहासन हे पंचधातूपासून तयार केले. सर, या सिंहासनाचं उद्घाटन याच भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर यानझल सिंग यांच्या हस्ते करण्यात आलंय. सर, या सिंहासनारूढ आपल्या राजांची मूर्ती बसवलेली दिसेल. सर, ही मूर्ती छत्रपती शिवरायांचे महाराज झालेत कोल्हापूरमध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी ही मूर्ती सहा जून दोन हजार नऊ ला इथे बसवले. सर, सिंहासनाच्या मूर्तीच्या खाली काही तीन खिडक्या दिसतात का? सर, या तीन खिडक्यांच्या आतमध्ये पाहिल्यावर सर एक चौकाणी दगडाचं चौथार आहे, त्या काळातला खूप महत्वाचा आहे की सर या चौकाणी दगडाच्या चौथऱ्यावरती त्या काळातला राजांचं ते बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. सर, एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन तो औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खान याचं टोपण नाव होतं इतिगत खान, त्याने घणाचे घाव घालून हे बत्तीस मन सोन्याचं सिंहासन पूर्ण पळून नेले. सर, एकोणीसशे पंच्याऐंशीला पंचधातूचं बनवून या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. सर, या सिंहासन आरूढ सिंहासन या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला सकाळी शनिवारी पहाटे पाच वाजता झाला होता. सर, राजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस बत्तीस मन सोन्याचं सिंहासन सजवलेलं होतं. सर, सिंहासनाच्या डाव्या बाजूला राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, राजांचे दोन मुलगे संभाजीराजे, राजाराम महाराज आणि राजांनी काशीवरून बोलवले गागाभट्ट सात नद्यांचं पाणी घेऊन उपस्थित होते. हा गच्च दरबार भरला होता, म्हणजे दरबारात सहा हजार सैन्य बसली होती. दरबार वरून पॅक होता. राजांचा सकाळी पहाटे पाच वाजता शिवराज्याभिषेक म्हणून राजाने आपल्या आई भवानीचं, जगदीश्वराचं, त्या देवदेवतांचं दर्शन घेतलं. राजा सिंहासनावरती आरूढ होताच आपल्या आऊसाहेबांना काय म्हटले असतील की आऊसाहेब, आम्हास आमचे मावळे आठवतात की ज्यांच्या जीवावरती आम्ही हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय. आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची आणि या सिंहासनाची जी पहिली पायरी चढतोय हा आमचा तानाजी मालुसरे. आधी लगीन त्या कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं म्हणणारा तो माझा ताना. आऊसाहेब लाख मेले तरी चालतील, लाखाचं पोशिंदा मरता का म्हणे असे म्हणणारे ते बाजीप्रभू देशपांडे. त्या नेसरीच्या खिंडीत नुकताच मारला गेला हा आमचा प्रतापराव गुजर. अशा आपल्या जीवा भवांची नाव घेत राजा बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाधीश्वर झाले. गागा भट्टाने पुढून सात नद्यांच्या पाण्याचा अभिषेक घातला आणि याच दरबारातून एक ललकरा दिली. आपण पाठीमागून जे म्हणायचं आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की.